हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे Sarika craft and creative चॅनलमध्ये. तर आज मी राहिलेल्या कापडापासून, माझं ब्लाऊज पीसचं कापड राहिलेला त्याच्यापासून मी मोबाईल पाऊच बनवणार आहे. तर आतमध्ये मी फोम शीट घातलेला आहे आणि वर अस्तर घातलेला आहे त्याच कलरचा. हे 16 बाय 6 इंचाचा घेतलेला आहे मी. तर पूर्णपणे शिवून घेतलेला आहे मी चोही बाजूनी. तर 2 इंचावर मार्क करून वरून 2 इंच आपल्याला कापड कापून घ्यायचं आहे. कापून घेतल्यानंतर तिथं देखील आपल्याला स्टिच करायचं आहे, कारण कापड हलतो ना, म्हणून तिथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. स्टिच करून झालेला आहे आणि नंतर आपल्याला झीप जोडायचा आहे. झीप हे त्या थोडंसं मला त्याच कलरमध्ये नाही भेटलं म्हणून मी थोडंसं ब्राऊनमध्ये झीप घेतलेला आहे. हे झीप लावून घ्यायचं आहे आणि डबल शिलाई देखील वरून मारून घ्यायची आहे. नंतर 2 इंचाचा कापड कापलेला होता ना, ते वरच्या साईडने आपल्यावर झीपवर लावायचं आहे. झीपवर लावून घेतल्यानंतर नंतर मी ब्लॅक कलरचा झीप यूज केलेला आहे. तिथे आपल्याला ब्लॅक कलरचा झीप वापरता येते. डबल शिलाई घालायचा आहे. सेम त्याच प्रकारे वर देखील ब्लॅक कलरचा मी हा झीप लावून घेतलेला आहे. नंतर आपल्याला तर नंतर कमरेला अडकवायचा आकडा मी तिथे स्टिच करून घेतलेला आहे मध्यभागी. तर वरून एक ब्लॅक कलरचा झीप आपल्याला रनर देखील काढायचा आहे. रनर काढल्यानंतर एक बाजू इकडे जोडायचा आहे आणि राहिलेला भाग कापून घेतलेला आहे आणि एक बाजू त्या साईडने आपल्याला लावायचा आहे. अगदी व्यवस्थित लावायचा आहे. नंतर आपल्याला तिथे रनर ॲड करता येतं त्यात. तर स्टिच करून झालेला आहे. परत मी त्या साईजनी एक अस्तर घेतलेली आहे. तुम्ही शॉपिंग बॅगचा देखील यूज करू शकते. तसेच मी आतमध्ये थोडीशी माझे ब्लाऊज पीसचं डिझाईन होतं तिथे आतमध्ये लावलेलं आहे, त्याला लेस देखील लावलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, पिंक कलरचा आहे. नंतर आपल्याला उलटी बाजू करून स्टिच करून घ्यायचं आहे. स्टिच करून झालेला आहे आणि वरून देखील मी स्टिच करून घेतलेला आहे. हे बघू, आता रनर घालायचा आहे त्यात. खूप छान आपल्याला असं मोबाईल पाऊच झालेला आहे आपलं हे. आपण कुठेही शॉपिंगला वगैरे जाताना आपण कॅश आणि मोबाईल दोन्ही देखील ठेवू शकतो. रनर ॲड केलेला आहे आणि मधली मी ब्राऊन कलरची झीप लावलेला आहे ना, ती उलटी बाजू करून सिलाई करून घ्यायचं आहे पूर्णपणे. फोम शीट असल्यामुळे ही खूप फुगलेली आहे. हे बघा, मी स्टिच करून घेतलेली आहे दोन्हीकडे.
खूप छान लुक आलेला आहे. हे सेम माझी साडी कशी आहे तसेच मी हे मोबाईल पाऊच शिवून घेतलेले आहे. हे शिवून झालेलं आहे आणि आता आपल्याला थोडीशी झीप ओपन करून, हे बघू शकता तुम्ही, झीप ओपन करून असं सरळ करू शकतो आपण. अगदी व्यवस्थित फोम शीट लावल्यामुळे खूप छान फुगीरपणा आलेला आहे ह्याला, मोबाईल पाऊचला. तर असा हा मोबाईल पाऊच आपला रेडी झालेला आहे. अगदी राहिलेल्या कापडापासून तुम्ही देखील हे मोबाईल पाऊच घरच्या घरी शिवू शकता. हे बघू शकता, हे मोबाईल आपण असे ठेवून आणि मधल्या झीपमध्ये आपण कॅश नाहीतर क्रेडिट कार्ड्स वगैरे ठेवू शकतो. असा हा मोबाईल पाऊच झालेला आहे माझा सुंदर, अगदी साडीला मॅच झालेला आहे. तर आजचा हा मोबाईल पाऊच तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. असेच तुमच्याबरोबर मी व्हिडिओ शेअर करत जाईन. तोपर्यंत बाय बाय.